कोणीतरी बूट घालून गेले बघा वरती.
परिस्थिती सर अशी आहे की जो स्टॅच्यू उभा केला त्याला सी अँगल जे आहेत ना 2 इंचाचे ते फिटिंग केले त्यामुळे तो वाऱ्याचा काय विषयच नाही. ते गंजलेले आहेत, त्या पलीकडे आहेत, आपण बघूया ते. आणि ते कच्चं बांधकाम केलं आणि त्याला कोटिंग जे आहे साईडला ते पातळ दिलं, त्यामुळे ते पडलं आणि आता हे वाऱ्यावर बसलं. इथे बघा,
एक पाऊल मागे
ताडपत्री पण हललेली नाही. मग हे कसं वाऱ्यावर लोखंडी वापरलं, चुकीचं कामच चुकीचं केलंय ते पहिलं.
पायऱ्या
खाल्यावर
आणि ह्या पुतळ्याची इथल्या मला तालुका शिवसेनेने कंप्लेंट अगोदरच केलेली होती. हा एकदम काम भोगस चाललेलं आहे, नीट थोडं ती तहसीलदारला आणि
बांधताना काय कोणी नाही काय
बांधताना केलेली सगळी इथल्या मालवणच्या शिवसेनेने केलेली.
तेव्हा पण सूचना केलेल्या होत्या, आम्ही पण नागरिकांनी पण.
सगळ्यांनी पत्र दिलेले होते.
पण ते PWD काय सांगायचं की आता दुरुस्ती चालू आहे.
बांधलं कोणी? PWD बांधलं.
नेव्हीच्या अंडरमध्ये, पण ते PWD
नेव्हीच्या सुपरविजन बांधलंय.
आणि 1.5 महिना कसं होणार?
सगळं.
हो, आता पण ना पुतळा आहे.
आम्ही उठवायला होतो ना, तर लोखंडी म्हणजे आपण आपल्या छपराला तरी महाराज आम्ही चांगले वापरतो, एकदम लो क्वालिटीचे लोखंडाचे C channel वापरतो एवढा, आणि पूर्ण आतमध्ये पोकळ
2 इंची चॅनल वापरलेले MSC
आणि ब्रॉन्झ नाही, काय नाही, काय नाही, पातळ पत्रा लावला.
काम करताना आत
म्हणजे
एकदम एकदम महाराज चिरा बघा खूप तसा जांभळा दगड पुढे जावा.
ते नुसतंच ठेवल्या त्याच्यावर, नुसतंच ठेवलं.
अवशेष तिकडे आहेत.
नाही, आतमध्ये लोखंड होतं सी चॅनल.
पातळ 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 पातळ.
हा, नुसते सी चॅनल होते, एवढे एवढे सी चॅनल झाड होते. चॅनलचा असा आतमध्ये सांगडा केलेला आणि त्याच्यावरती ती बॉडी फिट केली.
आणि पाईप अटॅच केले ना त्यांनी, सी अँगल अटॅच केले.
वरपर्यंत गेले नाही अँगल?
अटॅच करत गेले, म्हणजे ते जर मुळापासून जर त्याला स्टीलचा जरी तरी तो बेंड झाले असं समजा.
अटॅच करत गेले. एकच
हे बोलतात की वारा त्याची खूप होता, तुफान वारा होता. बाजूला जर बघितलं तर पत्रे आहेत घरावर, जुने पत्रे घेतले ते उडाले नाही किंवा इथे आजूबाजूच्या परिसरात एकही असा विषय नाही की झाड किंवा कुठे काय पडले
वाऱ्याचं कारण
कारण नाही हो सर, जर वारा असता तर आजूबाजूची घरं पडली असती, झाडं पडली असती, लोकांचे पत्रे उडाले असते.
सर्वसाधारण वारा.
हा, वारा ह्या साईडला सुटतो तर मग ह्या साईडला पडव, वाऱ्याच्याच दिशेला पडला. हा, ह्या साईडला पडला. आता पावसाळी आमचं पावसाळी मान्सून सुरू की ह्या साईडला येतात मान्सून, ह्या साईडला तो त्या साईडला पडला, वाऱ्या दिशेला, वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला पडायला पाहिजे ना.
ते कोण नाहीत का त्यांच्यापैकी? बांधकाम खात्याचे कोण नाहीत का? बांधकाम खात्याचे कोण नाहीत का इथं? दिवसभर नव्हते?
नाही, परवा काल आले होते.
तुम्ही सकाळपासून आहे ना तुम्ही इथं?
कालपासून, परवापासून आहे. काल फॉरेन्सिकची टीम इथे येऊन गेली, त्यांनी सगळी पाहणी केली आहे. नेव्हीचे पण काही कर्मचारी येऊन गेले.
आज येऊन गेले. आता कोणी आहेत काय?
आता
कुठे आहेत?
राज्यकर्त्यांसोबत गेलेले आहेत. येणाऱ्या म्हणजे येणं अपेक्षित होतं त्यांनी, पण
नाही, पण फोनवर ते बोलता येईल ना, विचारता येईल ना.
नाही, राज्यकर्त्यांसोबत गेलेत महाराज ते. मगाशी जे राज्यकर्ते आले होते, विद्यमान खासदार वगैरे, तर त्यांच्यासोबत ते निघून गेले.
खासदार आहेत आणि राजाचे ओझेच आहेत, म्हणजे आले पाहिजे होते की नाही त्यांना कल्पना होती ना.
आपल्या इतिहासात अशी घटना जिथं शककर्ते शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, अशी कुठंच घटना घडलेली नाही. ही दुःखद घटना झाली आहे, तर सर्वांसाठीच झाली आहे, कुठल्या पक्षासाठी किंवा कुठल्या ठराविक लोकांसाठी किंवा कुठल्या जाती धर्मासाठी नाही, सगळ्यांसाठीच ही दुःखद घटना आहे. आणि अशी घटना घडली, ही का घडली हे जरासं पाहिलं पाहिजे. आता तिथं आपण जर सर्वांनी पाहिलं तर त्याच्यावरनंच लक्षात येतं आहे की त्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं होतं. कोणी केलं कोणी नाही केलं हा तुम्ही बघा तिथं. आणि ज्यांनी त्याच्यावर दुर्लक्ष केलं किंवा हलगर्जीपणा केले त्याच्यावर चौकशी नंतर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, यात काही प्रश्न नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य हे सर्वांसाठीच महत्त्वाचं आहे, म्हणून इथं कोण राजकारण करण्यासाठी कोण आलेलं नाही आहे ना, कोणाला कोणाला वाईट म्हणणं बोलायसाठी आलं नाही आहे, परंतु अशी घटना जी घडली ती जेवढी दुःखद घटना आहे ती संपूर्ण भारतभर ही फक्त लोकांना तर कळालीच आहे, पण भारताच्या बाहेर सुद्धा जे भारतीय लोक आहेत, मराठी लोक आहेत, महाराष्ट्रीयन लोक आहेत, त्या सर्वांनाच ही आवडलेली नाही आहे. अर्थातच इथं मी कोणाचा खऱ्या अर्थाने निषेध करायला आलो नाही आहे, पण अशी घटना घडती आपल्या भारतामध्ये आणि तेही पंतप्रधान यांनी हा पुतळा 8 महिन्याच्या आधीच त्याचं अनावरण केलं होतं आणि असं लक्षात येतं आहे की ती घाई गडबडीने जे केलं ते नको करायला पाहिलं होतं. पूर्णपणे त्याचं लक्ष त्याच्यावर ठेवून करून घेतलं पाहिलं होतं, दर्जेदार कॉन्ट्रॅक्टरकडनं करून घ्यायला पाहिलं होतं. आणि एकंदरीतच आपल्या नेव्हीला सुद्धा इथं दोष देऊन काही उपयोग नाही आहे, त्यांच्या हातात काही नव्हतं. आणि एकंदरीत जर पाहिलं तर ज्यांनी ज्यांनी हे बांधकामामध्ये त्यांचा सहभाग आहे ते आपल्याला माहीतच आहेत कोण कोण आहेत, त्या सर्वांनाच याचा मोठी व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे. चौकशीच्या नंतर जे काय आपल्याला कार्य करायचं असेल किंवा कोणावर ॲक्शन घ्यायची असेल ते घेऊ शकतात आणि घेतलीच पाहिजे ॲक्शन, कारण असं परत कोणी जनतेला फसू नये, शासनालाही फसू नये असं आम्हाला वाटतंय. आणि अशी या घटनेने जी वेदना सगळ्यांमध्ये झालेली आहे ती लवकर दूर होणार नाही आणि याचा असर फक्त महाराष्ट्रातच नाही पण संपूर्ण भारतामध्ये आणि मी आता सांगितल्याप्रमाणे इतर ठिकाणी सुद्धा होणार आहे. मराठी माणसांना सुद्धा हे फार वाईट वाटलेलं आहे आणि त्यांच्या दृष्टिकोनातून आणि सर्वांच्या दृष्टिकोनातून अशी घटना परत घडू नये याचे पावलं उचलले पाहिजे. आणखीन जे काय याच्यावर भ्रष्टाचार वगैरे अशी गोष्टी झाल्या असतील असं आपण समजूया, ते हुडकून काढले पाहिजे. कारण हे जे ज्या क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन इथं झालेलं आहे ते आता दिसूनच येतं आहे की तिथं ज्या अर्थी हा कोसळला त्या अर्थी ते बरोबर झालेलं नाही हे सिद्धच झालेलं आहे. आणि कोणी कोणी म्हणतं हवेमुळे झालं आहे, ते हुडकून काढले पाहिजे. कारण हे जे ज्या क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन इथं झालेलं आहे ते आता दिसूनच येतं आहे की तिथं ज्या अर्थी हा कोसळला त्या अर्थी ते बरोबर झालेलं नाही हे सिद्धच झालेलं आहे. आणि कोणी कोणी म्हणतं हवेमुळे झालं आहे, हवेमुळे तर होत नाही, कारण इथं तेवढी जोरात हवा सुद्धा चालली नव्हती या 4-5 दिवसामध्ये. आणि अशा तऱ्हेने असा पुतळा कोसळणं तेही छत्रपती शिवाजी महाराजचा, ही दुर्घटना कोणी सहन करू शकणार नाही.
महाराज, आज खरं तर एकूणच महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचं नाव घेऊन प्रत्येक पक्ष आपली सुरुवात करतो, त्याच ठिकाणी नतमस्तक व्हायच्या ऐवजी आज महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, यांचे कार्यकर्ते याच परिसरात एकत्र येऊन भिडलेले आहेत या पुतळ्या संदर्भात.
खरं तर महाराज साहेब,
तर एकूणच महाराष्ट्रामध्ये एक वेगळा या निमित्ताने एक वेगळा विचार या ठिकाणी गेलेला आहे. तर तुम्ही कसं बघता याकडे? हे वागणं योग्य आहे का या नेत्यांचं?
नेत्यांचं वागणं योग्य आहे की नाही याच्यावर मी काही बोलू शकत नाही, परंतु ह्या घटनेवर राजकारण कोणी करण्याची आवश्यकता नाही. आणि पण ही दुर्घटना लोकांच्या पुढे यायला पाहिजे, त्याचं खरं काय झालंय, खोटं काय आहे आणि त्याला आपण ज्याला म्हणतो दर्शविता कसं आहे तुम्ही, याच्याबद्दल ते खोल अभ्यास याचा झाला पाहिजे.
महाराज साहेब एका
महाराष्ट्रात संपूर्ण तेवढं पडता भेटतोय काय शिवसैनिक.
बाजूला सार्वजनिक बांधकाम विभाग नेव्हीकडे हे सगळं बोट दाखवते, दुसऱ्या बाजूला तुम्ही आज पाहणी करताय. खरं तर तुम्ही खासदार म्हणूनच नाही तर छत्रपती घराण्यातील एक सदस्य म्हणून या ठिकाणी आलात.
वंशज
अशा वेळेला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी इथं असणं अपेक्षित होतं, मात्र ते देखील दिसत नाही. म्हणजे कुठंतरी गांभीर्य अजूनही कळत नाहीये का सार्वजनिक विभागाला या सगळ्या घटनेचं?
नाही, कदाचित त्यांच्याकडं त्यांना कळालं नसेल, कदाचित मी म्हणतोय की मी इथे येणार आहे आणि पाहणी करणार आहे आणि दुपारी निघालो मी, संध्याकाळी आलो, तर निश्चित मला वाटतं ते जे कोण आता अधिकारी असतील ते बदलले असतील कदाचित, माहीत नाही. त्यांना फोनवर मी आता बोलायचा प्रयत्न करणार आहे. आणखीन प्रत्यक्षात त्यांचा दृष्टिकोन काय आहे तोही समजून घेण्याची आवश्यकता आहे.
आपण खासदार आहात, या संदर्भात पंतप्रधानांकडे, राष्ट्रपतींकडे किंवा उच्चस्तरीय आपण याची तक्रार करणार आहात का? लवकरात लवकर याची चौकशी करून दोषींना कारवाई झाली पाहिजे या संदर्भात.
त्यांच्यापर्यंत हा विषय निश्चित जाणार, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून तो आधी गेलेलाच आहे आणि आपण खासदार म्हणून सुद्धा तिथपर्यंत हा विषय नेणार, आणखीन त्यांच्या निदर्शनास आणून देणार की काय काय घडलं होतं आमच्या सगळ्यांच्या माहितीप्रमाणे. आता तेही सांगतील काय घडलं आणि काय नाही. आणखीन मुख्य म्हणजे सर्वांनीच प्रयत्न केला पाहिजे की हा विषय त्याच्यावर राजकारण करू नये.
तर महाराज साहेब, या सगळ्या गोष्टीमध्ये आपण बघितलं.
शिवप्रेमी सगळे आंदोलन तीव्र निषेध व्यक्त होत आहे. काय आवाहन कराल शिवसेना?
राजकारणाचा विषय म्हणजे काय की ज्याची चूक झाली आहे त्याच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे. ज्यांनी मार्गदर्शन केलं असेल की लवकर करा वगैरे आणि किती लवकर करा वगैरे, हे जे प्रश्न आहेत त्याच्यामुळे त्यांच्याही हातात एखादं राहिलं आहे का नाही राहिलं आहे हेही माहीत नाही आपल्याला. पण जे काय मटेरियल वापरलेलं आहे ते बाहेर पडलेल्यापैकी काही दिसतंय, त्याच्यावरनं असं लक्षात येतंय की मटेरियलसुद्धा चांगल्या दर्जाचं वापरल्या गेलं नाही, हे क्लिअर आहे.
या संदर्भात महाविकास आघाडीकडून 1 तारखेला मुंबईमध्ये एक मोर्चा काढला जाणार आहे.
आंदोलन करतायत.
एक खासदार म्हणून किंवा छत्रपती घराण्यातील एक सदस्य म्हणून आपण या सगळ्या मोर्चाला उपस्थित असणार आहात का मुंबईमध्ये होणार आहे?
मी कदाचित उद्याच तिथं उपस्थित राहणार आहे. अजून मोर्चाचं मला काही माहीत नाही आहे आणि जे ते त्यावेळेस बघू आपण. आणि अर्थात मोर्चा काढायचा म्हणजे कोणाच्या विरोधात काढायचा हा एक.
महाराष्ट्रात संपूर्ण.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.